दौंड तालुक्यातील नांदगाव येथे एक अशी घटना घडली आहे, ज्या घटनेची सध्या जिल्ह्यात चर्चा सुरू आहे. येथे शेतमजूर पतीला त्याच्या पत्नीने बिबट्याच्या तावडीतून सोडवले. मोठ्या शिताफीने तिने या प्रसंगाचा सामना केला. चॅनलवरती नवीन असाल तर MM marathi news चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. काशीनाथ बापू निंबाळकर यांच्यावर अचानक बिबट्याने हल्ला केला. त्यावेळी त्यांच्या पत्नी सरुबाई निंबाळकर यांनी प्रतिहल्ला करत बिबट्याला परतवून लावलंय. त्यांच्या धाडसाचं कौतुक करावे तेवढं कमीच आहे. निंबाळकर त्यांच्या घराभोवती ऊस आहे. काशीनाथ निंबाळकर हे रात्री 10:30च्या सुमारास घराबाहेर आले होते. याच दरम्यान बिबट्याने काशीनाथ यांच्यावर अचानक झडप घातली. बिबट्याने निंबाळकर यांची हनुवटी जबड्यात पकडली. अचानक झालेल्या या हल्ल्याने निंबाळकर मोठ्याने ओरडले. यामुळे मोठा गोंधळ उडाला. त्यांच्या आवाजाने त्यांची पत्नी सरुबाई व त्यांचा पाळीव कुत्रा त्यांच्या दिशेने धावून आले. हे दोघे अक्षरशः बिबट्यावर तुटून पडले. काशीनाथ हे बिबट्याचा प्रतिकार करत असतानाच त्यांच्या कुत्र्याने बिबट्यावर झडप मारली आणि सरुबाई यांनी लाकडाने प्रहार करत बिबट्यावर हल्ला चढवला. यामुळे बिबट्या तिथून पळून गेला. यामध्ये निंबाळकर जखमी झाले. दरम्यान पतीवर बिबट्याचा हल्ला होत असल्याचं पाहून अंगाचा थरकाप उडाला होता, पण पतीचा जीव धोक्यात पाहून मागे हटलं नाही. हातात लाकूड घेऊन बिबट्यावर हल्ला चढवला आणि पतीला संकटातून सोडवलं. यामुळे त्यांचं कौतुक होत आहे. तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा.